शहापुर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई, चोरीच्या 8 मोबाईल हँडसेटसह आरोपी जेरबंद. शहापुर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं रेकॉर्डवरील आरोपी नागेश हनुमंत शिंदे, वय 30 वर्ष, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले यास ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीचे 8 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. एकूण 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अवधूतनगर शहापूर येथे फिर्यादीच्या राहत्या घराच्या टेरेसवरून अज्ञात चोरट्यानं मोबाईल हँडसेट चोरले होते. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर कारवाईत Apple, Vivo, Oppo, Realme, Samsung या कंपन्यांचे एकूण 8 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार आसिफ कलायगार आणि रोहित डावळे यांनी माहिती दिली. यांना माहिती मिळाली त्यानुसार संशयित आरोपी नागेश हनुमंत शिंदे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं सदर गुन्ह्यातील मोबाईल हँडसेट चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांनी हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील व कोल्हापुरातील मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याचीही कबुली दिली आहे. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके आणि शिकलगार यांनी या कारवाईत सहभाग घेतला. सदर आरोपीवर यापूर्वी 103 चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास पोलीस हवालदार कोरे करीत आहेत.